Food evening foodie, आज आणखी एक नवीन व्हिडिओ, तोही नाशिकमधला. आणि आज आपण आलेलो आहे hotel chulaanganला. आणि हे हॉटेल प्रसिद्ध आहे chicken mutton याच्यासाठी. इथलं chicken mutton जे आहे ना एकदम प्रसिद्ध आहे आणि सोबत भली मोठी भाकरीही मिळते. chicken mutton ची ही thali आहे ती आज आपण खायला आलेलो आहे. आणि या ठिकाणी आपल्याला आलाकार्ट पण आहे. आणि या हॉटेलचं जे लोकेशन आहे ते मुंगसार फाटा nashik येथे आहे. मी याचं गुगल मॅप लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि करूयात आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात. hotel chulaanganचा आपण ॲम्बियन्स बघू. मस्त असं एंट्रन्स आहे आणि इथं चुलीवरती भाकरी चाललेल्या आहे काकूंच्या मस्त अशा. आणि या बाजून आपण हॉटेलला एंट्री करू. इकडं मस्त अशी बाग आहे. हॉटेलचं नाव जसं chulaangan आहे ना त्याप्रमाणेच हे हॉटेल पण आहे. खूप सारे इथं चांगले पॉईंट आहेत, इथं आपण मस्त असे फोटो काढू शकतो. इथं आता एन्जॉय करतायत लोकं. आणि हा समोरचा व्ह्यू, मस्त अशी झाडी आहे, एक नंबर दिसते. या ठिकाणी फोटो सेशन चाललेलं आहे. एकदम बागेमध्ये आलोय, शेतामध्ये आलोय असा फील आहे. आणि आपल्याला वरती बसायला व्यवस्था आहे. हा. जबरदस्त लुकचं हॉटेल आहे. आणि इथं मस्त असा स्विमिंग टँक पण आहे. अर्थात हा शोसाठी आहे. आणि इथं सेल्फी पॉईंट किंवा फोटो पॉईंट असं छान केलेलं आहे. आणि या बाजूला पण आपण फोटो काढू शकतो, असे पॉईंट केलेले आहे तिथं. आपण आता हॉटेलचा मेन ॲम्बियन्स बघू कसा आहे तो. इथून एंट्री केल्यानंतर मस्त असं काउंटर आहे, फ्लोअर पण जबरदस्त आहेत. आणि इथं आपल्याला बसायला सिटिंग अरेंजमेंट आहे जेवायला. मस्त अशी फॅमिली एन्जॉय करते. आणि या बाजूलाही आपल्याला जेवायला बसायला व्यवस्था आहे. हा मस्त असा एकदम लॅविश ॲम्बियन्स आहे आपल्याला. आणि वरती आपल्याला मस्त इथे बैठी व्यवस्था आहे. आणि वरून हा खालचा व्ह्यू. आपण आता किचनमध्ये जाऊ. किचनमध्ये कोणत्या कोणत्या डिश बनतायत बघू. हे मस्त असं ओपन किचन आहे आणि या ठिकाणी भली मोठी चूल आहे आणि या चुलीवरती तिथं जेवण बनलं जातं.
भैया इस पे क्या रखा है?
इसमें mutton रखा है सीजने के लिए.
हम्म, mutton शिजवायला ठेवलेलं आहे. आणि या बाजूला काकू मस्त अशा बाजरीच्या भाकरी, चपाती वगैरे बनवतात इथं. मस्त अशा चुली आहेत इथं. तर मस्त अशा बाजरीच्या भाकरी काकू बनवत आहेत. तर बघा बाजरीच्या भल्या मोठ्या भाकरी. चुलीचा वापर इथं भरपूर आहे. आणि या बाजूला तंदूर रोटी नान वगैरे बनते. असं हे किचन आहे, एकदम स्वच्छ किचन आहे. आणि हा तर इथं काय ऑर्डर बनलेले आहे. भैया क्या बनाए?
ये chicken हंडी बनाया.
chicken हंडी आहे बघा, kala rassa आहे ना. ही chicken ग्रेव्ही आहे आणि ही चुलीवरती बनलेली आहे. आणि ही mutton ग्रेव्ही आहे, ही पण चुलीवरती बनली जाते इथं. आणि इथं भल्या मोठ्या चुली पण आहेत इथं. आणि हा mutton किमा आहे जो की गॅसवरती बनवला जातो. अशा chicken mutton च्या थाळ्या लागतात बघा. आपल्याला चपाती इथं अवेलेबल आहे आणि बाजरीची भली मोठी अशी भाकर आहे आणि ताटाला आपल्याला झिंगे पण दिले जाते तिथं. तर ही चुलांगणची स्पेशल mutton thali आहे. याच्यामध्ये मस्त भरपूर क्वांटिटीमध्ये mutton येते आणि सोबत किमा पण आहे, रस्सा आहे, नंतर सूप आहे. तर foodie आपण मस्त अशी चुलांगणची स्पेशल mutton thali घेतलेली आहे. ही mutton thali आपल्याला साडेपाचशे रुपयाला आहे पण याच्यामध्ये भरपूर असं mutton दिलं जातं. आणि mutton जे आहे ते बोकडाचं mutton आहे. आपल्याला मसाला mutton पण आहे, सुक्कं mutton आहे, नंतर किमा वाटी आहे, सूप आहे, त्याच्यामध्ये पण एक पीस आहे आणि सोबत झिंगा आणि अंडा आहे. तर आता आपण या थाळीची चव घेऊ. आपल्याला बाजरीची भाकर अगदी अशी भली मोठी आहे, पूर्ण आपल्या ताटा एवढी ही भाकर आहे. आणि सगळ्यात आधी आपण mutton पासून सुरुवात करू. mutton मसाला समस्त चॉप दिलेला आहे, mutton चॉप, त्याची टेस्ट घेऊ आपण. हम्म. थोडंसं तिखट आहे कारण हा जो मसाला आहे तो काळा मसाला आहे, थोडं धनगरी टाईप आहे, थोडंसं तिखट आहे पण चवीला एक नंबर आहे, मस्त लागते चवीची. मसाला जो आहे तो एक नंबर आहे आणि चुलीवर बनवल्यामुळे त्याचा अरोमा आणखी वाढलेला आहे. मस्त आहे, एकदम ठसकेबाज आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं सुक्कं mutton आहे, त्यामध्ये पण चॉप दिलेला आहे आपल्याला, तोही आपण टेस्ट करू.
हम्म, हम्म. एक नंबर मसाला आहे, लय भारी चव आहे, लय भारी. आणि सुक्का मसाला त्याच्यामध्ये असा आहे ना, तुफान चवीचा आहे, क्वालिटी आहे. पण किमा आहे तो बाजरीच्या भाकरीबरोबर आपण टेस्ट करू mutton किमा. हम्म. लय भारी mutton किम्याची चव आहे. mutton तो त-, तव्यामध्ये फ्राय केलेला आहे आणि त्याच्यामध्ये कांदा, लसूणची, अद्रकची फोडणी दिली आणि वरून कोथिंबीर, एकच नंबर चव आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे kala rassa आहे, थोडासा ठीक आहे, तोही आपण टेस्ट करू. हम्म. नादखुळा, विषय हार्ड आहे, एक नंबर चव आहे, थोडासा तिखट आहे, लय भारी, लय भारी. त्याच्यानंतर आळणी सूप आहे आणि त्याच्यामध्ये असा एक पीस पण दिलेला आहे मटणाचा आपल्याला. हम्म. सुपाला फक्त आणि फक्त लसणाची फोडणी आहे, भारी लागतोय. तर अशी ही चुलांगणची स्पेशल mutton thali आहे. त्याच्यासोबत आपल्याला मस्त अशी एक भाकरी दिली जाते, चपाती पण दिली जाते, अशी भली मोठी चपाती आहे आणि रोटी पण दिली जाते. तुम्ही जर फक्त भाकरी घेतली तर दोन भाकरी येतील, फक्त चपाती घेतली तर दोन चपाती येतील आणि फक्त रोटी घेतली तर दोन रोटी येतील. आणि असं मिक्स घेतलं तर एक भाकरी, एक चपाती, एक रोटी असं आपल्याला या थाळीमध्ये दिलं जातं. आणि एकट्याने ही thali काही संपणार नाही, त्यासाठी दोन लोकं पाहिजे. आणि लवकरात लवकर तुम्ही या चुलांगनला भेट द्या आणि या थाळीचा आस्वाद घ्या. आणि तुम्हाला चुलांगणचं जेवण कसं वाटते ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि नेहमीप्रमाणे मी या जेवणावरती ताव मारतो. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.